देशातील दोन नंबरची मिरचीची बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या नंदुरबार बाजारपेठेत यावर्षी मिरचीची विक्रमी आवक आली असून आतापर्यंत दोन लाख क्विंटल मिरची खरेदी झाली आहे. गेल्या आठ वर्षांचा विक्रम मोडला असून यावर्षी अधिक मिरची बाजारपेठेत दाखल झाली आहे. परंतु मिरचीची आवक वाढल्याने मिरचीला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. गेल्या वर्षी मिरचीला चार हजारपासून ते आठ हजार पर्यंतचा भाव मिळत होता. मात्र यावर्षी दोन हजारपासून ते चार हजार पर्यंतचे भाव मिळत आहे. यावर्षी आतापर्यंत दोन लाख क्विंटल मिरचीची आवक झाली आहे. गेल्या हंगामात दोन लाख पंचवीस हजार क्विंटल झाली होती. परंतु यावर्षी तीन लाख क्विंटल मिरचीची आवक येण्याची शक्यता असून यातून दीडशे कोटी रुपयांची उलाढाल होणार आहे. मात्र मिरचीला मिळणारा अल्पशा दरातील रिपीट मात्र मिरचीला मिळणारा अल्पसा दरामुळे शेतकऱ्यांना मिरची पीक घेणे परवडत नसल्याची परिस्थिती दिसून येते. त्यामुळे इतर पिकांप्रमाणेच मिरचीला देखील हमीभाव ठरवून द्यावा अशीच अपेक्षा शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
नंदुरबार बाजार समितीमध्ये यावर्षी जवळपास दोन लाख क्विंटल मिरचीची आवक अद्यापपर्यंत झालेली आहे. तसेच अजून जवळपास एक लाख क्विंटल मिरचीची आवक या मार्च अखेरपर्यंत सुरू राहण्याची शक्यता असून जवळपास शंभर ते दीडशे कोटीची उलाढाल या मिरचीच्या व्यवहारातून बाजार समिती होण्याची शक्यता आहे. आणि यावर्षी ही मागील सात ते आठ वर्षातली ही विक्रमी आवक असून यावर्षी मागील वर्षापेक्षाही अधिकची आवक या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. मागच्या वर्षी जवळपास बाजार समितीमध्ये दोन लाख पंचवीस हजार क्विंटलची आवक संपूर्ण हंगामात झाली असून मागील वर्षी या वर्षाच्या तुलनेत सुरुवातीला भाव अधिक होते मिरचीचे आणि मोठ्या प्रमाणात निर्यात देखील होत होती. सुरुवातीला चार हजारपासून आठ हजारपर्यंत मागील वर्षी दर या ठिकाणी मिरचीला मिळाला होता. हाच दर सुरुवातीच्या टप्प्यात बाजार समितीमध्ये होता, परंतु सर्वीकडे मोठ्या प्रमाणात मिरचीचे उत्पन्न झाल्याने आणि निर्यात पण या ठिकाणी थांबली असल्यामुळे मोठ्या प्रमाणात मिरची पडून असल्यामुळे आणि मिरचीमध्ये तुकडा पडत असल्याने, ज्याला आपण खुडवा म्हणतो, तर उठाव नसल्यामुळे यावर्षी आता सद्यस्थितीत बाजार समितीमध्ये येणाऱ्या मिरचीला दोन अडीच हजारपासून तर चार हजारपर्यंत दर ओल्या मिरचीला मिळतो आहे आणि सुक्या मिरचीला सहा हजारपासून तर पंधरा हजारपर्यंत दर या ठिकाणी दिला जातो आहे.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.